हिवाळा चालू झालेला आहे आणि हिवाळ्यामध्ये लिंबू स्वस्तही असतं आणि हिवाळ्यात जर तुम्ही लिंबाचं कोणतंही लोणचं बनवून ठेवलं ना तर ते वर्षभरापेक्षाही जास्त दिवस टिकतं, ते खराब होत नाही. आज आपण उपवासाचं आंबट गोड तिखट लोणचं कसं बनवायचं ही रेसिपी बघणार आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. तर इथे सगळ्यात पहिलं लिंब कोणती घ्यायची, तर लिंब पातळ सालीची जी लिंब असतात, ज्या लिंबांवरती असे छोटे छोटे दाणे दिसतात म्हणजे ते पातळ असतात, लिंब ताजी घ्यायची. दुसरी गोष्ट म्हणजे लिंब चांगली पिवळी झालेली घ्यायची. लिंब स्वच्छ धुवायची आणि लिंबामध्ये एक चमचा मीठ घालून पाण्यामध्ये दहा पंधरा मिनटं तशीच ठेवायची. दहा पंधरा मिनटानंतर काय करायचं आहे, लिंबू दुसऱ्या पाण्याने अजिबात धुवायचं नाही. मीठ घातलेलं लिंबू त्याच पाण्यात तसंच ठेवायचं आणि नंतर डायरेक्ट आपल्याला एका कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं आणि लिंब थोड्या वेळ अशी उन्हाला ठेवायची, म्हणजे पाण्याचा जे ओलावा असतो तो पूर्ण निघून जातो. सुरीने लिंबू आपल्याला इथे कापून घेताना काय करायचं आहे, एका लिंबाच्या आठ खापा करायच्या, म्हणजे अर्धा भाग केला तर त्या अर्ध्या भागाच्या चार छोट्या छोट्या अशा फोडी आपल्याला इथे करून घ्यायच्या. फोडी करता करताच लिंबामधले बी जे असतात ना ते बी काढून घ्यायचे, एक सुद्धा बी ठेवू नका. बी जर राहिला तर लिंबाचं लोणचं कडक होत कडू होतं. फोडी करून घेतलेल्या आहे. कुकरच्या डब्यामध्ये आपण लिंबाच्या फोडी घातलेल्या आहे. अर्धा चमचा इथे मी मीठ घातलेले आहे. मीठ घालून आपल्याला हलवून घ्यायच्या फोडी, म्हणजे मीठ सगळीकडे पसरलं जातं. पाणी ठेवलेले थोडंसं, डायरेक्ट डब्बा कुकरमध्ये पाण्यात ठेवायचा नाही, तर एक स्टँड घ्यायचा, स्टँड ठेवून त्यावरती डब्बा ठेवायचा, म्हणजे पाण्याचा संपर्क डायरेक्ट लिंबांच्या फोडींना येत नाही. आणि अगदी चार पाच शिट्ट्या घेऊन आपल्याला लिंबू शिजवून घ्यायचं. लिंबू शिजते तोपर्यंत मसाला करून घेऊ. दोन चमचे धने घेतलेले, एक चमचा बडीशेप घेतलेला आहे, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, दोन तीन काळी लवंग आणि तीन चार काळ्या मिऱ्या, दोन छोटे छोटे तुकडे मी इथे दालचिनीचे घेतलेले आणि जिरे लागणार आहे. त्यानंतर ना दीड किंवा दोन चमचे आपल्याला किती तिखट पाहिजे त्यानुसार काश्मीरी रेड मिरची पावडर घ्यायची आहे, सुंठ पावडर एक चमचा घ्यायचा, काळं मीठ आपल्याला यामध्ये दोन चमचे घालायचे आणि साधं मीठ अर्धा चमचा घालायचा आहे. आता हिंग मी यामध्ये घेतलेला नाही, हिंग नंतर ना आपण घालणार आहे, त्यामुळे हिंग यामध्ये मी घेतलेला नाही. सगळ्यात पहिलं धने जिरे आपल्याला गवळे गवळे भाजून घ्यायचं, गॅस बंद करायचा आणि कढई गरम असते त्या गरम कढईमध्ये आपल्याला बाकीचा मसाला इथे घालून घ्यायचा. मसाला थंड झाला याची बारीक पावडर आपल्याला इथे करून घ्यायची. मसाला अजिबात असा चरबट ठेवायचा नाही, तर बारीक पावडर करून घ्यायची. मसाला एकदम बारीक असा वाटून घेतलेला आहे, बघू शकता एकदम बारीक झालेला आहे आणि कलर एकदम सुरेख आलेला आहे. हाच मसाला तुम्ही कोणत्याही चाटसाठी सुद्धा वापरू शकता. यामध्ये आवर्जून सुंठ पावडर नक्की घाला. आपण उपवासाचं लिंबूचं लोणचं बनवतोय म्हणून सुंठ पावडर मी यामध्ये वापरलेली आहे. लिंबाचं लोणचं सुद्धा लिंबाच्या फोडीसुद्धा आपल्या इथे शिजून झालेल्या आहे. कुकर गार झाला की आपल्याला डब्बा का बाहेर काढून घ्यायचा आहे. बघू शकता एकदम मौसूद अशा ह्या फोडी शिजल्या गेलेल्या आहे. आता गूळ किती घालायचा आहे आणि साखर किती घालायची. आता अर्धा किलो लिंबू आपण घेतलं होतं, त्यासाठी आपल्याला अर्धा किलोच नुसती साखर अर्धा किलो घातली तरी चालेल किंवा गूळ नुसता अर्धा किलो घातला तरी चालेल किंवा दोन्ही समप्रमाणात घातलं तरी चालेल, पण दोन्हींचं वजन हे अर्धा किलोच भरलं पाहिजे असं माप तुम्ही इथे घेऊ शकता. एक वाटी गूळ घेतलेला आहे, एक वाटी साखर घेतलेली आहे, ह्या दोन्हींचं प्रमाण अर्धा किलोच्या आसपास भरू शकतं. कढई घेतलेले, कढईमध्ये गूळ साखर केलेला मसाला घालून घ्यायचा आणि लिंबाचं जे पाणी निघाले म्हणजे लिंबाचा जो रस खाली गळला गेलेला आहे तो रस आपल्याला निथळून घ्यायचा आणि हा रस आपल्याला साखरेत आणि गुळामध्ये घालून घ्यायचा आहे. दुसरा पाण्याचा एक थेंबही याला लागता कामा नये. पाण्याच्या संपर्कात अजिबात हे लोणचं आलं नाही पाहिजे याची काळजी आपण घ्यायची आहे. गूळ आणि साखर चांगलं वितळून घ्यायचं आहे. गूळ किसून घेतलेला आहे त्यामुळे पटकनी वितळला गेलेला आहे आणि किसूनच गूळ घ्यायचा म्हणजे आपल्याला मापाचं प्रमाण सापडतं. गूळ साखर विरघळलं की एक उकळी काढून घ्यायची. एक मोठी उकळी आली पहिली की काय करायचं आहे आपल्याला गॅस मिडियम करायचा आहे आणि फक्त तीन मिनटं आपल्याला हा पाक इथे शिजवून द्यायचा. पाक कच्चा ठेवू नका आणि पाक जास्त पातळही ठेवू नका. यामध्ये लिंबाच्या फोडी घातल्या तर याचा पाक जो आहे तो पातळ होणारच आहे. तीन मिनटं अगदी घड्याळाचा काटा लावून आपल्याला पाक शिजवून घ्यायचा आणि तीन मिनटानंतर आपल्याला यामध्ये शिजवलेल्या लोणच्याच्या फोडी पाकामध्ये घालून घ्यायचा. घातला व्यवस्थित फोडी आपल्याला हलवून घ्यायच्या आणि हलवल्याच्या नंतर ना आपल्याला हे बा फोडी ज्या घातल्या आपण लिंबाच्या त्या शिजवायच्या नाही, फक्त एक उकळी पाकाला काढून घ्यायची. एकच उकळी घ्यायची. उकळी आली गॅस बंद करायचा आणि कढई खाली उतरून ठेवायची. इथे फोडी जर तुम्ही शिजवत बसला पाकामध्ये तर फोडी कडक होतात हे लक्षात घ्या, त्यामुळे फोडी इथे अजिबात शिजवायच्या नाही. अगदी तीन चार तासानंतर ना तुम्ही इथे बघू शकता आपला पाक जो आहे तो थंड झालेला आहे. लिंबाचं लोणचं जे ते एकदम रसरशीत असं झालेलं आहे, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळही नाही.
आता इथे मी बरणी काचेची घेतलेली आहे. काचेची बरणी व्यवस्थित गरम पाण्याने स्वच्छ घासून उन्हाला मी अशी वाळवून घेतलेली आहे आणि त्यानंतर ना हिंगाची धुरी देऊन मी इथे झाकण बंद करून साईडला ठेवून ठे ठेवून दिली होती. ही सगळ्यात पहिली कृती आपल्याला करून ठेवायची, जी मी तुम्हाला यामध्ये दाखवलेली नाही. आणि काचेच्या बरणीत हे लोणचं भरून ठेवायचं. फक्त घेताना वल्ला हात वल्ला चमचा घालायचा नाही, व्यवस्थित घ्यायचं, व्यवस्थित झाकून ठेवायचं. वर्षभरापेक्षाही जास्त काळ हे लोणचं टिकू शकतं. तर तुम्हाला हे उपवासाचं लोणचं कसं वाटलं हे कमेंट शेअर नक्की करा.